येवल्याची ग्रामदैवत कोटमगाव येथील जगदंबा मातेचा नवरात्रोत्सव सुरू असून यावेळी दराडे परिवाराच्या वतीने या जगदंबा मातेची महाआरती करण्यात आली. यावेळी माजी आमदार नरेंद्र दराडे तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख कुणाल दराडे व डॉक्टर कविता दरा दराडे यांच्या हस्ते जगदंबा मातेची आरती करण्यात आली. तसेच डॉक्टर सुजित सोनवणे यांनी देखील सपत्नीक मातेची आरती केली. यावेळी मोठ्या संख्येने भक्तगण उपस्थित होते.
श्री जगदंबा देवी अ, देवस्थान ट्रस्ट या ट्रस्टच्या माध्यमातून आज कोटमगाव येथे महाआरतीचा मान हा दरा दराडे परिवाराला या ठिकाणी मिळाला. मी सर्वप्रथम तर ट्रस्टचे मनापासून ऋण व्यक्त करतो की त्यांनी हा महाआरतीचा मान आम्हाला या ठिकाणी प्राप्त करून दिला. कोटमगावची यात्रा म्हटलं की गेल्या अडोतीस चाळीस वर्षापासनं मी माझ्या आजीबरोबर अगदी लहान असल्यापासनं या कोटमगावच्या अम, यात्रेला येत येत असतो आणि अनेक माझ्या जुन्या आठवणी या कोटमगावच्या यात्रेच्या आहेत. परंतु आजचं जे वातावरण आहे, आजचे जे मंदिरामध्ये असलेलं अगदी नवचैतन्य प्रफुल्लित झालेलं वातावरण आणि त्यात आरतीचा मान खरोखर अ, म्हणजे शब्द माझ्याकडे राहिलेले नाहीत, इतकं सुंदर वातावरण या ठिकाणी आहे. गेल्या नऊ वर्षापासून कुणाल दराडे फाउंडेशनच्या माध्यमातून आपण या कोटमगाव येथे यात्रेच्या निमित्ताने आरोग्याच्या शिबिराचं आयोजन करत असतो आणि जी लोकं घटी बसतात त्या लोकांना अ, एक प्राथमिक उपचार म्हणून या ठिकाणी गोळ्या औषध दिल्या जातात, त्यांच्यावरती प्राथमिक उपचार केले जातात आणि ही परंपरा आम्ही सातत्याने या ठिकाणी सुरू ठेवणार आहोत. यात्रेचं स्वरूप येवल्यातील प्रचंड येवलाच नव्हे तर या जिल्ह्यातून राज्यातून या ठिकाणी नवसाला पावणारी ही माझी जगदंबा माता या आईच्या दर्शनासाठी सगळे भाविक भक्त येतात आणि त्या ठिकाणी त्यांनी जे काही महत्त्वाकांक्षा, त्यांच्या काही अपेक्षा आहेत त्या या देवीपुढे ते मांडतात आणि आई तुळजाभवानी, आई जगदंबा माता या ठिकाणी त्यांचे सर्व स्वप्न साकार करते. अशी ही नवसाला पावणारी माझी जगदंबा माता आणि मी हिच्यापुढे आज नतमस्तक झालो आहे. धन्यवाद.